श्रीलंका आणि बांगलादेश यांच्यातील आशिया चषक सामन्यात एक विचित्र घटना घडली, ज्यामुळे मैदानावरील सर्वजण गोंधळात पडले. श्रीलंकेचा फिरकीपटू वॉनिंदू हसरंगाने बांगलादेशाच्या जाकर अलीला चकमा देत चेंडू थेट स्टंपवर मारला. स्टंपला चेंडू लागताच लाईट्सही पेटल्या, पण बेल्स खाली न पडल्यामुळे नियमानुसार जाकर अलीला नाबाद घोषित करण्यात आले. या सामन्यात बांगलादेशच्या फलंदाजांनी निराशाजनक सुरुवात केली होती. श्रीलंकेच्या गोलंदाजांनी सुरुवातीलाच बांगलादेशला मोठे धक्के दिले, पण अशा कठीण परिस्थितीत जाकर अलीने संयमी फलंदाजी करत संघाचा डाव सावरला. हसरंगाच्या गोलंदाजीवर तो बाद होता होता वाचला, पण नशिबाची साथ मिळाल्यामुळे तो टिकून राहिला. शेवटी जाकर अलीने चौतीस चेंडूत नाबाद एक्केचाळीस धावांची महत्त्वपूर्ण खेळी केली, ज्यामुळे बांगलादेशाने श्रीलंकेसमोर एकशे एकोणचाळीस धावांचे आव्हान ठेवले. हा प्रसंग क्रिकेटमध्ये बेल्स न पडल्यास not out या नियमाची आठवण करून देणारा ठरला आणि त्यामुळे हा सामना आणखी रोमांचक बनला.